आपण पाहत आहात news marathi fifteen.
ठळक बातमी, विचार नवीन.
मग या संदर्भामध्ये मूळ विषय घेऊन प्रफुल्ल लोढांचा विषय सोडून, हनी ट्रॅपच्या संदर्भामधलं सोडून, नाशिकचं हनी ट्रॅप आहे, ठाण्याचं हनी ट्रॅप आहे, या संदर्भात आपल्या अंधेरीचा हनी ट्रॅप आहे, पुण्याचा हनी ट्रॅप आहे. हनी ट्रॅप हा विषय आहे ना, त्याच्याविषयी बोलत जा ना. त्याची चौकशी काय झाली, त्याच्यामध्ये समोर काय आलं, किती मुलींची नावं समोर आली, किती अधिकाऱ्यांची नावं समोर आलं, हा तुमच्या ताब्यात माणूस आहे ना, त्याचा शोध तुम्ही घ्यायचा आहे ना, आम्ही कशाला त्याच्यामध्ये हे पडायचं आहे. मग त्या संदर्भामध्ये त्याचे नार्को टेस्ट करत त्याच्यावर तीन गुन्हे दाखल आहे. तुम्ही वारंवार गिरीश महाजनांनी चॅलेंज केलं, चॅलेंज त्यांनी माझ्यावर मुलाच्या संदर्भामध्ये हा हत्या आहे का खून आहे का त्या संदर्भात आत्महत्या आहे वगैरे वगैरे प्रश्न उपस्थित केले. मी आजही चॅलेंज सांगतो, मी मला खालच्या स्तरावर बोलता येत नाही मंगेश महाजनसारखं, काय म्हणतात त्या मंगेश कोण आहे तो त्याच्यासारखं, पण मी चॅलेंज अजूनही करतो गिरीश महाजनांना, तू वारंवार मुलाच्या संदर्भामध्ये बोलतो, खोटं बोलतो, तुला खोटं बोलण्याची सवय आहे आणि त्या माध्यमातून जर म्हणतो आहे तर मी तुला चॅलेंज करतो, असेल खरी तत्वात ताकद तुझ्यामध्ये तर मुलाच्या चौक खुनाच्या संदर्भातले सी बी आयची चौकशी करा.
चव्हाण चव्हाण.
ते आव्हान स्वीकारायचं ना, म्हणजे हा प्रश्न सुटला, आपण मिटला, मिटेल कसा? सी बी आयची चौकशी करा, सत्य जनतेसमोर भ्रम का पसरवत आहात? पुरावा द्या. नाथाभाऊ म्हणतो पुरावा द्या, तुम्ही म्हणता पुरावा द्या, मग तसे पुरावे द्या ना तुम्ही पण, की नाथाभाऊच्या चारित्र्यावर पुरावा द्या एखादा पुरावा. मी तर राजकारणात नाही निवृत्त होईन, आयुष्यभर मी जपलाय आणि मी गप्पा केल्या आहेत, तासन तास गप्पा केल्या आहेत, गुलाबी गप्पा नाही केल्या, गप्पा केल्या, पण माझ्या मुलींशी केल्या, दुसऱ्याच्या मुलीशी नाही किंवा दुसऱ्याच्या बायकोशी नाही गप्पा केल्या, माझ्या मुलींशी मी गप्पा केल्या. तुम्ही कशाची गप्पा केल्या सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि मग दुसरा प्रश्न आणखी माझा चॅलेंज दुसरं माझं स्वीकारावं, माझे पाच वेळा माझ्या प्रॉपर्टीची चौकशी झाली, दोन वेळा इन्कम टॅक्सने केली, दोन वेळा अँटी करप्शनने केली, एक वेळा ईडीने केली, पाच वेळा झाली. सर्व चौकशी बरोबर आहे, योग्य आहे, कायदेशीर आहे, अशा स्वरूपाचं त्यांनी मला सर्टिफिकेट दिलेलं आहे वारंवार. या संदर्भात सर्टिफिकेट म्हणजे आमच्या सी एकडे कळवलेलं आहे वारंवार या संदर्भात. आत्ता माझा प्रश्न जो आहे की तुमची प्रॉपर्टी मी देतो आणि मी सांगतो तुम्हाला, तुम्ही जरा सरकारला सांगे की हो नाथाभाऊचं आव्हान मी स्वीकारलाय, माझ्या प्रॉपर्टीची चौकशी करा. हो न्याय होता, पाणी का पाणी दूध का दूध आहे का ताकद तुमच्यामध्ये? कुठून प्रॉपर्टी आली का हे स्वीकारत का नाही? विषय वेगळं सोडून देता. आणि या विषयाच्या संदर्भात जे तुम्ही विचारलेले माझ्या प्रॉपर्टीचे प्रश्न आहे ते तर निकाली लागले, त्याचं सर्टिफिकेट मला मिळाले, ईडी सारख्यांनी दिलं, इन्कम टॅक्सने दिलं, आणखी कोण आहे या जगामध्ये मोठं सर्टिफिकेट द्यायला? मग तुमचं काय नको घ्यायला, तुम्ही द्या ना, स्वीकारा नाही की हो माझ्या प्रॉपर्टीची चौकशी करा, माझा बाप आपले माझे सन्माननीय पिताश्री हे शाळा मास्तर होते, त्यांच्या पेन्शनवर मी जगत होतो. माझा काहीही उद्योग नाही. आजही गिरीश महाजनचा काहीच उद्योग नाही, काही नोकरी आहे, व्यवसाय आहे, काही नाही आहे. माझा काही उद्योग नाही आहे, माझ्याकडे कुठलंही उत्पन्नाचं साधन नाही आहे. तर कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी माझ्याकडे, याची खुली चौकशी करा असं आव्हान स्वीकारा. गिरीश महाजनवर एक शब्द मी बोलणार नाही. बस तुम्ही जे बोलले त्याच्यात आव्हान स्वीकारत जा. तिसरं असं आहे की या संदर्भामध्ये.
ठळक बातमी, विचार नवीन.